मुंबई शहरातल्या हाय प्रोफाईल विभागांपैकी एक म्हणजे जुहू, जिथे अनेक उच्चपदस्थ व्यक्ती त्याचबरोबर सेलिब्रिटीज वास्तव्यास आहेत. अशा हाय प्रोफाईल भागात सुरक्षा व्यवस्थाही तितकीच तगडी असणं साहजिक आहे. मात्र याच जुहू परिसरात खुनाची घटना घडली आहे. रविवारी पहाटे जुहू येथील नेहरू नगर झोपडपट्टीजवळील बस स्टॉपवर एका सत्तावीस वर्षीय तरुणावर चाकून वार करण्यात आले. सूत्रांच्या माहितीनुसार पोलिसांनी घटनेच्या दिवशीच दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. आणखी आरोपी एक फरार आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार पूर्ववैमनस्यातून हत्येचा कट आरोपीनं रचला. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास Krishna बस स्टॉपवर बसला होता, तेव्हा त्याच्यावर चाकून हल्ला करण्यात आला. रक्तबंबाळ अवस्थेत Krishnaला रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिथे त्याला मृत घोषित केलं. अशा हाय प्रोफाईल क्षेत्रात अशा घटना घडत असतील तर नक्कीच पोलिसांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. जुहूच्या रस्त्यांनी टोळी इतिहासाचा आणखी एक रक्तरंजित अध्याय पाहिला असं म्हणायला हरकत नाही.